आणि त्या राऊताला काय आता गेल्यावर सांगणार आहे, माझी त्याची ओळख नाही. आता त्याचा मनगट आहे अंगठ्या एवढं, पण सारखाच कापडं वर करतोय. मग ठेव कापून काढू, प्रेत आणू. लगा कुणाची प्रेत, कुणाला कापते, कुणा तुझं तुला चालाय ना. सकाळी एक बशीवर फव खाते, घरातनं बाहेर पडते, झोपताना एक चपाती खाऊन झोपते लगा.
अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है.
हे आमच्याकडं कसं बोकाड वरपायचं असतं, कोंबडी कशी तोडायची असती. आमच्याकडे असे रग येते, असं मनगटात नॅट येतं. आणि ज्याच्या मनगटात नॅट आहे त्याने बोलावं, कुणी बोलू नये.
गजब बेइज्जती है.
मिळाली संधी उद्धव साहेबांच्यामुळं, म्हणून संजय राऊतांनी गैरफायदा घेऊ नये. तातडीने त्यांनी बोलण्यात इथून पुढं बंद करावं, तरच उरलं सुरलं काय त्या ठाकरे घराण्यांचं राहील. नाही तर ठाकरे घराण्याला संपवायची सुपारी संजय राऊतांनी उचलली.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
आता म्हणतात अध्यक्षाला आम्ही सपोर्ट करतो चंद्राबाबू. अरे चंद्राबाबूंनी तुमचा पाठिंबा मागितलाय कुठं?
अभी मजा आएगा ना भिड़ो.
मागितलाय का तुमचा पाठिंबा?
नहीं.
म्हणजे ते काय आहे ना आपल्या बेगाने शादी में अब्दुल्ला दिवाना. अरे काय चालू आहे तुमचं? अरे आता मोदीजी जिंकलेत, प्रधानमंत्री बनलेत, ते विदेश दौरा करू लागले. तुम्ही आता इकडे पडणार, सरकार पडणार, सरकार पडणार. आणि आपलं सरकार स्थापन झालं त्यावेळी असंच म्हटलं, लगेच सरकार पडणार एक महिन्यात, मग दुसऱ्या महिन्यात, 3 महिन्यात, आता 2 वर्ष झाले.
बात तो सही है.
संजय राऊतांना कोण सांगायचं की
आता मोदी साहेबांची सगळ्यात मोठी झालेली एक चूक आहे पंतप्रधान साहेबांची आपल्या ह्या यानात तेवढा संजय राऊत टाकून न्यायला असता चंद्राकडे तर महाराष्ट्राची किरकिर मिटली असती. एवढं मोदी साहेबाला आपण सांगायला पाहिजे होतं, ह्याला एवढा यानात घालून वर घेऊन जावा, महाराष्ट्र निवांत राहतो या.
जब राम मंदिर बन के तैयार होने वाला था तो उद्धव ठाकरे की पार्टी के प्रवक्ता ने कहा कि ट्रेन में राम भक्तों को ले जाएंगे और पाकिस्तान की मदद से उस ट्रेन के ऊपर गोले बरसाएंगे, लोग मर जाएंगे, दंगे होंगे और फिर मोदी जी चुनाव जीत जाएंगे.
अब दंगे तो नहीं हुए, कोई ट्रेन भी नहीं जली. अब जाकर के उनको किसी ने पूछना चाहिए कि भी आप कोई दवाई ववाई लेते हैं कि नहीं लेते हैं, कोई मेडिकल चेकअप कराया कि नहीं कराया, कोई तो पूछो जाके भाई. चलिए आप ये सवाल नहीं पूछ सकते, लेकिन उनकी हेल्थ का तो पूछो, उनकी बीमारी क्या है ये तो पूछो, क्योंकि ऐसी बातें ऐसे नहीं निकलती भाई, कोई स्वस्थ मनुष्य थोड़ा करता है.
कणकवलीमध्ये जेव्हा संजय राऊतची सभा झाली, तिकडच्या एका पत्रकार मित्रांनी सांगितलं की हा 90 मारल्याशिवाय बोलत नाही, भाषण देत नाही. एक पत्रकार मित्रांनी स्वतः बघितलेलं आहे. तर नेमकं हा 28 राज्यचे वक्तव्य शुद्धीत केलं आहे का? आणि प्रत्येक सभेच्या अगोदर आणि पत्रकार परिषदेच्या अगोदर तुम्ही 90 मारता का 60 मारता? आणि ते मारून महाप्रबोधन तुम्ही महाराष्ट्राला आणि तुमच्या उरलेल्या शिवसैनिकांना करणार आहे का? याचं उत्तर संजय राजाराम राऊतनी द्यावं आम्हाला.
मागाशी तुम्ही स्टेजवर बोलत असताना छत्रपतींच्या घराण्याबद्दल काही आक्षेप घेतले गेले होते. काही मध्यंतरी संजय राऊत यांनी सुद्धा शिवेंद्रराजेंच्या बद्दल म्हणजे घराण्याबद्दल तुम्ही त्याबद्दल काही उल्लेख केले होते आता भाषणामध्ये.
नाही, मला नाही, मी तो कोण आहे मी ओळखत पण नाही. नॉन एंटिटी लोक असतात, म्हणजे मला शपथ माहीत असतं तर मी सांगितलं असतं, मला माहीतच नाही ना.
गजब बेइज्जती है.
कोणाच्याबद्दल काय बोलत नाही, वाईट बोलत नाही. आमच्याबद्दल जर कोण वाईट बांगड्या घातल्या नाहीत, तुमच्या जर घराण्याबद्दल बोललं, घराणं छोटं असू दे मोठं असू दे, प्रत्येकाला सेल्फ रिस्पेक्ट आहे, स्वाभिमान आहे. कोण गप्प बसणार आहे? आम्ही गप्प बसणार आहे? बाकी काय पेटलं सगळे चालेल.
आग लगा दी, आग लगा दी, आग लगा दी, आग लगा.
अनेकांना संजय राऊत यांचं तोंड बघायचं नाहीये, म्हणून आम्ही ह्या व्हिडिओमध्ये मुद्दाम संजय राऊत यांचं तोंड दाखवलं नाही. मात्र तोंड न दाखवताही संजय राऊत यांच्याबद्दल आजवर कोण कोण काय काय बोललेलं आहे हे आम्ही तुम्हाला नक्कीच दाखवलं. मित्रांनो, संजय राऊत ज्याप्रमाणे बेताल बडबड करतात त्याप्रमाणे त्यांना त्यांच्याच भाषेमध्ये उत्तर देणं गरजेचं आहे आणि कदाचित म्हणूनच नारायण राणे यांचे चिरंजीव निलेश राणे आणि नितेश राणे हे संजय राऊत यांच्यावर सडकावून टीका करतात. खरं तर कधी कधी टीका करत असताना ते आपल्या मर्यादा ओलांडतात, मात्र संजय राऊत यांच्यावर टीका करत असताना कुठलीही मर्यादा बाळगू नये हेच योग्य आहे. कारण भुवया उडवत वेडे वाकडे हावभाव करत संजय राऊत ज्याप्रमाणे आचरट बोलतात त्याप्रमाणे त्यांना त्याच भाषेमध्ये उत्तर मिळणं गरजेचं आहे. आतापर्यंत अनेक जणांनी संजय राऊत यांचा भरपूर पाणउतारा केलेला आहे, त्यांचा भरपूर अपमान केलेला आहे, पुढेही त्यांचा असा अपमान होतच राहणार आहे. मात्र संजय राऊत हे राजकारणातले विध्वंसक विदूषक आहेत आणि ते अत्यंत निर्लज्ज आणि बेशरम देखील आहेत. त्यांना कुठल्याही गोष्टीचं काहीच वाटत नाही. 100 दिवस तुरुंगामध्ये काढून आल्यानंतर देखील संजय राऊत अत्यंत निर्लज्जपणे स्वतः केलेल्या घोटाळ्याचं समर्थन देखील करतात. संजय राऊत यांचं म्हणणं असं आहे की बघा बघा, मला सोडलं की नाही बाहेर, अहो तुम्हाला बाहेर जामिनावर सोडलेलं आहे, तुमची आरोपातून निर्दोष मुक्तता झालेली नाहीये. तुमच्या मागे ईडीचं शुक्लकाष्ठ परत कधीही लागू शकतं, कारण अजून खिचडी प्रकरण बाकी आहे. स्वप्ना पाटकर यांनी तुमच्यावर जो गुन्हा दाखल करायला लावलेला आहे त्याचा सोक्षमोक्ष होणं बाकी आहे. विदर्भामध्ये सुद्धा तुमच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत, त्यावरही खटले सुरू होणार आहेत. त्यामुळे सध्या जेवढी मजा करायची आहे तेवढी करून घ्या. महाराष्ट्रामध्ये काही घडलं की संजय राऊत आणि उद्धव ठाकरे नेहमी म्हणतात की हा महाराष्ट्राचा अपमान आहे, महाराष्ट्राच्या अस्मितेचा अपमान आहे, mumbai चा अपमान आहे, mumbai च्या अस्मितेचा अपमान आहे. पण जेव्हा संजय राऊत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्याकडे शिवरायांचे वंशज असल्याचे पुरावे मागतात तेव्हा महाराष्ट्राचा अपमान होत नाही का? एका महिलेला फोनवरून अश्लील आणि घाणघाण शिव्या देताना महाराष्ट्राचा अपमान होत नाही का? प्रेस कॉन्फरन्समध्ये असभ्य शिव्या देताना महाराष्ट्राचा अपमान होत नाही का? माईकवर थुंकताना अपमान होत नाही का? अनेक जणांना हा प्रश्न पडलेला आहे की संजय राऊत इतकं उद्धट सारखं वागतात, बेताल वागतात, यांना बंधनं का नाहीत, यांना अटक का होत नाही? तर त्याचं कारण सरळ आहे, आपला कायदाच तसा आहे मित्रांनो. आपला कायदा असं सांगतो की राज्यसभा किंवा लोकसभेचं अधिवेशन जेव्हा आहे त्या अधिवेशनाच्या 40 दिवस अगोदर किंवा 40 दिवसांनंतर त्या खासदाराला अटक करता येत नाही. शिवाय जर तो खासदार संसदेकडे निघालेला असेल तर त्याला अटक करता येत नाही, भलेही त्याने कुठलाही गुन्हा केलेला असला तरी. यामध्ये फक्त हत्येचा गुन्हा समाविष्ट नाही आहे. आणि संजय राऊत यांच्यावर जे गुन्हे दाखल आहेत ते विनयभंगाचे आहेत, धमक्या देण्याचे आहेत, शिव्या देण्याचे आहेत आणि आर्थिक भ्रष्टाचाराचे आहेत. त्यामुळे या गुन्ह्यांमुळे संसदेत जात असताना किंवा राज्यसभेच्या सत्रात जात असताना संजय राऊत यांना अटक होत नाही. हेच कायदे बदलण्यासाठी नरेंद्र मोदी सरकार पुढाकार घेत आहे. मात्र या गोष्टीला संविधान बदललं जाणार आहे असा खोटा प्रचार करून जनतेमध्ये संभ्रम निर्माण करण्यामध्ये संजय राऊत, उद्धव ठाकरे, शरद पवार आणि राहुल गांधी बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये यशस्वी झाले. कायद्यांमध्ये बदल करणे, कायद्यांमधल्या त्रुटी बाजूला करून नवीन सुधारित कायदा आणणे म्हणजे संविधान बदलणे असा अर्थ होत नाही. आणि हे समजवण्यासाठी भाजपचा IT sale आणि भाजपचे कार्यकर्ते कमी पडलेले आहेत हे मान्य करावंच लागेल. असो, जे झालं त्यावर बोलून आता काही फायदा नाहीये. मात्र इथून पुढे उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांच्याकडून जो खोटा प्रचार केला जात आहे तो उघडा करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणूनच आमची तुम्हाला विनंती आहे मित्रांनो, आमचे व्हिडिओज नुसतेच बघू नका, व्हिडिओजला लाईक सुद्धा करा आणि आपल्या मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर शेअर देखील करा. मित्रांनो, एकमेकांच्या साथीने आपण या खोट्या प्रचाराला आळा घालू शकतो. अजूनही जर तुम्ही MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे सर्व व्हिडिओज सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. सोबतच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही BHARAT प्रपंच या आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा. MAHA PRAPANCH प्रमाणेच BHARAT प्रपंच या आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. या दोन्हीही चॅनलच्या माध्यमातून आम्ही विरोधकांचा खोटा प्रचार उघडा पाडण्याचा प्रयत्न करत आहोत, ज्याला तुमची साथ लाभणं अत्यंत गरजेचं आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी उतावीळ असतो, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय घडामोडी, राजकीय बातम्या आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.